येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते तथा महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष माजी खासदार समीरभाऊ भुजबळ व प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे येवला दौऱ्यावर असताना 25/9/2024 रोजी मुस्लिम समाजासाठी शादीखानाचं काम सुरू असून ते लवकरात लवकर पूर्ण होणार असून लवकरच लोकार्पण करण्यात येणार आहे. यावेळी कॉन्ट्रॅक्टर निलेश जावळे, नामदार भुजबळ साहेब यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महेश भाऊ पैठणकर, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, अमजद मेंबर, शफीक मेंबर, मलिक मेंबर, जावेद लखपती, मकरंद सोनवणे, माजी नगरसेवक दत्ता निकम, दीपक गायकवाड, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, विकी बिवाल, दीपक पवार, राकेश कुंभारे, संपत शिंदे, सौरभ जगताप, नवनाथ पोळ, आदित्य कानडे, योगेश तक्ते, समाधान पगारे, युवराज पगारे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.